मी व्याख्यान देत नाही आहे. मी जे काही एक विद्यार्थी आहे नात्याने अभ्यासलं, पाहिलं, पण मी जितकं अभ्यासलं तितकं पाहण्याचाही पण प्रयत्न केला. मी आता नेमकं इथं बोलायचं असेल तर राजगड ते आग्रा असा प्रवास मी पायी केलेला आहे.
बळवंत मोरेश्वर पुरंदरे म्हणजेच ज्यांना आपण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे या नावाने ओळखतो, त्यांचा जन्म 29 जुलै 1922 मध्ये पुण्यात झाला. पुरंदरे यांनी आपल्या आयुष्यातील अनेक वर्ष ही फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रचार आणि प्रसारासाठी वेचली आहेत. त्यामुळेच ते महाराष्ट्रात शिवशाहीर म्हणून ओळखले जातात. चला तर त्यांच्या या आजवरच्या जीवन प्रवासावर एक नजर टाकूया. बाबासाहेबांचे शिवचरित्रावर पहिले जाहीर व्याख्यान 25 डिसेंबर 1954 रोजी नागपूर येथे झाले. तेव्हापासून शिवचरित्र कथन हा त्यांचा ध्यास आणि श्वास बनला. गेली 66 वर्षे अव्याहतपणे बाबासाहेब व्याख्यानातून शिवचरित्र सांगत आहेत. पुरंदऱ्यांची दौलत, पुरंदऱ्यांची नौबत, गडकिल्ल्यांची ऐतिहासिक माहिती देणारे साहित्य, शेलारखिंड, राजा शिवछत्रपती हे बाबासाहेबांचे आजवर प्रकाशित झालेले साहित्य आहे. शिवचरित्र हे घरोघरी पोहोचावे हे ध्येय ठेवून बाबासाहेबांनी अथक संशोधनातून आणि परिश्रमातून राजा शिवछत्रपती हा ग्रंथ साकार केला. या ग्रंथाच्या 16 आवृत्ती आजपर्यंत सुमारे 5 लाख घरांमध्ये पोहोचल्या आहेत. अनेक दस्तावेजांचा सखोल अभ्यास करून लिहिलेल्या राजा शिवछत्रपती या महाग्रंथासह अनेक पुस्तके, देशविदेशातील 12,000हून अधिक व्याख्याने, जाणता राजासारखे आशिया खंडात गाजलेले महानाट्य या साऱ्या तपस्येतून बाबासाहेबांनी तब्बल 75 वर्षे शिवचरित्र 3 पिढ्यांपर्यंत पोहोचवलं.
काहींना आवडतं, काहींना नाही आवडत, आणि जे नाही आवडत ते मी अगत्याने वाचतो.
बाबासाहेब पुरंदरे यांना 19 ऑगस्ट 2015 रोजी महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र भूषण या सन्मानाबरोबरच 10 लाख रुपयातले फक्त 10 पैसे स्वतःजवळ ठेवून उरलेल्या पैशात आणखी 15 लाख रुपये घालून ती सर्व रक्कम त्यांनी कॅन्सर हॉस्पिटलला दान केली. यातून त्यांच्या स्वभावातील दानशूरता देखील दिसून येते. तसेच जानेवारी 2019 रोजी त्यांना भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. असे महान लेखक, अभ्यासक व इतिहासकार म्हणून ख्याती असलेले शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचं आज पुण्यात निधन झालं. त्यांना लेट्सअपच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.